Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
जगदंबा मोहटा देवीच्या कृपेने जगदंबा मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट, कौशलनगर, उल्हासनगर तीन या ठिकाणी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस ते एकवीस दोन दोन हजार पंचवीस या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजित केलेला आहे. या ठिकाणी हनुमानांची मूर्ती, त्याचबरोबर शंकर भगवान, झुलेलाल, त्याचबरोबर संतोषी माता आणि दुर्गादेवी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजपासूनच या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आज वास्तुपूजा आणि त्यानंतर उद्या अ, पाद्यपूजा होईल. दुपारी मूर्तींची मिरवणूक होईल चार ते आठ. त्यानंतर बुधवारी एकोणीस तारखेला मूर्तींचा धान्यवास होईल संबंध दिवसभर. त्यानंतर गुरुवारी वीस दोन ला पाद्यपूजन, अभिषेक, हवन आणि अग्निस्थापना होईल आणि शुक्रवारी एकवीस दोन ला सकाळी पासूनच ध्वजारोहण, मूर्ती अभिषेक, दहा वाजता मूर्ती प्राण प्रतिष्ठा होईल. बारा ते तीन हवन मूर् पूर्णाहुती होईल आणि तीन त्यानंतर दुपारी महाप्रसाद होईल. अशा प्रकारे भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी परिसरातील सर्व मान्यवरांच्या मदतीने आणि सर्व स- भाविकांच्या मदतीने या ठिकाणी पूर्ण होणार आहे. या कामासाठी मंदिराचे अध्यक्ष आदरणीय बारीकराव फुंदे यांचा अतिशय बहुमूल्य असं सहकार्य आहे, योगदान आहे आणि त्यांच्या प्रयत्नानेच या मूर्तीची या ठिकाणी स्थापना होत आहे. जय माता दी.